ओके. काय समस्या घेऊन तुम्ही या फॅमिलीमध्ये जॉईन झाला सर?
अ, मला बॅक पेनचा त्रास होता सर, गेली दोन हजार अकरा पासून आणि मानेचा एक त्रास होता आणि ॲसिडिटी आणि पाईल्स हे आजार होते, मला प्रॉब्लेम होते.
ओके. आणि वजन जास्त होतं का तुमचं?
वजन मी दहा किलो कमी केलं सर.
वा, म्हणजे वजनासोबत तुम्हाला अ, ह्या डिसऑर्डर होत्या.
हो, मी गाडीवरून पडलो होतो दोन हजार अकरा साली. तेव्हापासून मला अ, चकती सरकलेली होती सर, गॅप होता मणक्यामध्ये.
ओके. ओके. तर अ, या सगळ्यांसाठी तुमचं काही ट्रीटमेंट किंवा तुम्ही काही प्रयत्न करत होतात का पहिले या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी?
मला क्लायमेट चेंज झाला की मला डॉक्टरकडे इंजेक्शन घेतल्याशिवाय मला अ, त्रास कमी होत नव्हता सर. मला झोप लागत नव्हती. म्हणजे वातावरण म्हणजे हिवाळा उन्हाळा बदलला ना की मला खूप त्रास व्हायचा आणि मला दोन तीन महिन्यांना एकदा तरी डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घ्यायला लागायचं
ओके, ओके.
ऑर्थोपेडिककडे.
ओके.
आता तीन वर्ष झालं मी आपल्या फॅमिलीमध्ये आहे. पहिल्या दहा तीन महिन्यामध्ये मी दहा किलो वजन कमी केलं सर. तिथनं आता मी आतापर्यंत आयडियल वेटला आहे. माझं उंचीच्या मानाने वजन आहे ते मेंटेन आहे सर.
वाव. ओके. पहिल्या तीन महिन्यामध्ये तुम्ही अ, दहा किलो वजन कमी केलेलं आहे, बरोबर?
हम्म.
आणि तीन वर्ष झालं तुम्ही या फॅमिली सोबत आहात.
हो.
ओके. म्हणजे कन्सिस्टन्सी किती महत्वाची आहे अ, हे आपल्याला सिद्ध होत आहे. तर सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही दहा किलो तुमचं वजन कमी केलेलं आहे. ओके, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं. ग्रेट. तर यासोबत तुम्ही ज्या काही डिसऑर्डर घेऊन आला होतात त्याच्यामध्ये तुम्हाला काही बदल जाणवला का सर?
आता बॅक पेन मला वाट- आठवत नाही की मला बॅक पेन होता सर.
वाव. ओके. बॅक पेनचा त्रास.
आणि मानेचा त्रास मला डॉक्टरनी बेल्ट लावून सांगितला होता, कारण बँकेमध्ये काम असल्यामुळे कॅम्प्युटरवर कंटिन्यू बसून आणि कॅम्प्युटर असल्यामुळे मानेचा मला गॅप पडला होता.
ओके.
डॉक्टरनी बेल्ट वापरायला सांगितला होता, तो पण आता मला वापरायची गरज नाही सर. तो पण मला फरक पडलेला आहे. आणि अ, मला ॲसिडिटी होती सर आणि मला बॅक पाईल्सचा प्रॉब्लेम होता. मला उन्हाळ्यामध्ये एकदा डॉक्टरकडे जाऊन हेच करायला लागायचं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप त्रास व्हायचा महिनाभर पाईल्सचा.
ओके. आता त्रास होतोय का सर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये?
कसलाच नाही, काहीच नाही सर.
ओके. असं काय केलं या फॅमिलीमध्ये आल्यानंतर की तुमचं वजन सुद्धा कमी झालं आणि वजनासोबत तुम्हाला बोनसमध्ये ज्या काही डिसऑर्डर होत्या त्या सुद्धा तुमच्या कमी झालेल्या आहेत?
आपला वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के आपला जगातील नंबर नंबर वन सकस संतुलित आहार, मी याला अमृत म्हणेन. ते आमच्या फॅमिलीमध्ये आलं आणि आमची पूर्ण फॅमिली हेल्दी आणि हॅप्पी झाली सर.
ओके. तर या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी
आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन. माझी कोच आहे माझी मिसेस.
Wow, great. अ, तुमच्या मॅडम या जर्नीमध्ये आल्या, या फॅमिलीमध्ये जॉईन झाला झाले होते. अ, त्यावेळेस त्यांना काय चॅलेंज होते किंवा त्यांचं अ, काय ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला भावला?
अ, म्हणजे सांगायचं म्हणजे काय, माझे great coach Ashok Bangar sir आणि मनीषा बांगर मॅडम.
हं.
हे माझे मिसेस आमचे ते गाववाले रिलेटिव्ह आहेत.
ओके.
मग ते अ, तीन महिने माझा फॉलोअप करत होते, की तुम्ही आमच्या फॅमिलीमध्ये या, अ, व मॅ मॅडमचा मनीषा मॅडमचा भरपूर प्रॉब्लेम आहे, तर त्यांना सॉल्युशन मिळेल. मी विश्वास ठेवला नाही सर. तीन महिने मी त्यांना टोलवत होतो.
ओके.
की अ, मी आता एम डी डॉक्टर आणि एवढे डॉक्टर दवाखाने केलेले आहेत आणि हा का त्यांना बरं होईल का? तर मिसेस मधला फरक दिसल्यानंतर तर मी या म्हणलं की यात काहीतरी बदल चांगला आहे, पण मी यात जॉईन झालो. मिसेस मधला रिझल्ट बघितल्यानंतर मी मी इथं ऍक्टिव्ह झालो सर. नाही मी त्या विश्वास ठेवला नव्हता.
Okay, okay. म्हणजे या फॅमिलीमध्ये आल्यानंतर पहिले मॅडमचा रिझल्ट तुम्ही बघितला, तुमचा विश्वास नव्हता आणि मॅडमचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही स्वतः सकस संतुलित आहार आणि वर्कआउट केला, वर्कआउट करायला सुरू केलं, राईट?
हम्म.
Yes, amazing. बघू शकता सरांनी ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि एटी पर्सेंट सकस संतुलित आहार, जो की त्यांच्या हातामध्ये तुम्ही बघितला असेल ग्लास पिताना. ओके, आणि हंड्रेड पर्सेंट आपल्या कोचचं मार्गदर्शन. तर या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी अ, तुमचं वाढलेलं वजन आणि ज्या काही डिसऑर्डर होत्या अ, त्या कशामुळे तुम्हाला अ, झाल्या असं तुम्हाला वाटतं? त्याचं रिझन काय सर?
चुकीची लाईफस्टाईल म्हणजे सर, अ, म्हणजे अ, या फॅमिली यायच्या आधी काय खायचं आणि काय नाही खायचं हे माहित नव्हतं. आता या फॅमिलीमध्ये आल्यामुळं की माझी लाईफस्टाईल पूर्ण म्हणजे चुकीच्या पद्धतीत सगळ्या मी बदलल्या सर.
Okay.
ज्या गरजेच्या आहेत आणि जेवढे मी चालू केलं आणि ह्यात महत्वाचं वाटायचं आहे. आपला जगात Number one सकस संतुलित ह्या ह्याच्यामुळं पूर्ण बदल झालेला आहे.
Yes. Yes, yes, yes. खूप छान सांगितलंय सरांनी. या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी अ, चुकीची लाईफस्टाईल, काय खायचं, काय प्यायचं हेच माहित नव्हतं. आपल्या जिभेला जे आवडतं तेच आपण खातो. ओके. आपली चुकीची लाईफस्टाईल म्हणजे कधी वर्कआउट आपण करत नव्हतो. अ, या सगळ्या गोष्टीमुळे आपलं वजन तर वाढतंच, पण वजनासोबत आपल्याला बोनसमध्ये ज्या काही डिसऑर्डर येतात त्या सरांनी अ, सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यावर त्यांनी कशा प्रकारे मात केली हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ओके. तर हा सरांचा वैयक्तिक डिस्क्लेमर आहे. व्यक्ती परत्वे वेगवेगळा अनुभव.